नामदार साहेब हे या तालुक्याचे पालनहार पालन करते होते आणि तेच राहणार आहे. बाहेरच्या शक्तींनी इथे येऊन वेगवेगळे प्रयोग करण्याची गरज नाही, ते कधीच या ठिकाणी यशस्वी होणार नाही.
त्यामधून हे फुलं पुनश्च चालू झाले. अशा रीतीने हा सत्याचा विजय आहे.
लोकांना काय आरोप करायचा करू द्या, आजच निवडणुकीचा निकाल लागलेला आहे.
ही विरोधकांच्या तोंडामध्ये सगळ्यात मोठी चपराक आहे. हे बाबांना मान्य होतं की आजचा दिवस तो उजाडणार होता.
आणि सगळ्यांना आज आनंदाचा दिवस पाहायला भेटला, फक्त तो राधाकृष्ण विखे पाटलामुळेच भेटला, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो.
फक्त हे लोक बालबाल बोलू शकता, विकासाच्या पुढे बोलण्याकडे, विकासाच्या विरुद्ध बोलण्यासाठी त्यांच्याकडे काहीच नाहीये. फक्त फुलन दहशत फुलन दहशत बोलता.
बाहेरच्या तालुक्यातील विरोधकांनी या ठिकाणी शिर्डीतलं वातावरण वाईट केलं आणि नाना प्रकारचे आरोप नामदार साहेबांवर या विखे पाटलांवर केले.
राधाकृष्ण विखे पाटलांचा.
शिर्डीतील फुल विक्रेत्या गोरगरीब हजारो तरुणांच्या ओवणी करणाऱ्या महिला भगिनी आणि फुल उत्पादक शेतकऱ्यांच्या उदरनिर्वाहाशी तसेच साई भक्तांच्या श्रद्धेशी निगडीत असलेल्या साई मंदिरातील फुलहार प्रसाद बंदी निर्णय गेल्या काही वर्षांपासून प्रलंबित होता. अनेकदा त्यावर आंदोलने झाली, काहींनी उपोषणे केली, मात्र सदर विषय न्यायप्रविष्ट असल्याने त्यावर निर्णय होत नव्हता. शिर्डी मतदारसंघातील शेकडो कुटुंबियांच्या उदरनिर्वाहाचं साधन असलेल्या फुलहार व्यावसायिकांवर बंदी आल्याने व्यवसायावर बंदी आल्याने अनेकांची उपासमार झाली, तर काहींनी इतर व्यवसाय निवडत आपले कुटुंब चालविले. शिर्डी मतदारसंघाचे आमदार असलेले राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर देखील विरोधकांनी आरोप करत निवडणुकीच्या काळात फुलहार बंदी विषयाचं भांडवल केलं. मात्र राधाकृष्ण विखे पाटील आणि युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून आज साई मंदिरात फुलहार नेण्यास असलेली बंदी न्यायालयानं उठवली असून याबाबत माहिती कळता शिर्डीतील विखे समर्थक कार्यकर्ते व फुल विक्री करणाऱ्या तरुणांनी शिर्डी नगर परिषद समोर फटाक्यांची आतिषबाजी करत एकमेकांना पेढे भरवत जोरदार जल्लोष केलाय आणि हा सत्याचा विजय असल्याचं म्हणत साईबाबांचे आशीर्वाद या निमित्तानं राधाकृष्ण विखे पाटील आणि युवा नेते सुजय विखे पाटील लाभल्याचं सांगत दोघांचे मनापासून आभार मानले आहेत. 2 दिवसांपूर्वीच साई न्यूजशी बोलताना युवा नेते सुजय विखे पाटील यांनी याबाबत माहिती देत फुले व हार मंदिरात सुरू होण्याचा विश्वास व्यक्त केला होता.
बऱ्याच दिवसापासून हा जो फुलविक्रेत्यांचा प्रश्न होता आणि शेतकऱ्यांचा जो प्रश्न होता तो सातत्याने त्याच्या काही तांत्रिक अडचणी होत्या. त्या तांत्रिक अडचणी सोडवण्याचं काम सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी स्वतः केलं, त्याबद्दल त्यांचं सगळ्यांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आज बऱ्याच प्रकारचे रोजगार इथं मुलं उपलब्ध होते. बऱ्याच दिवसापासून त्यांचा फुलाचा विक्रीचा प्रश्न होता, या आपल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचा फुलांचा विषय होता, तो तडीस नेण्याचं काम राधाकृष्ण विखे पाटलांनी केलं आणि सगळ्यांना आज आनंदाचा दिवस पाहायला भेटला, फक्त तो राधाकृष्ण विखे पाटलामुळेच भेटला, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो.
आज आज हा जो निकाल लागलेला आहे हा सर्वसामान्य जे शेतकरी आहेत, सर्वसामान्य जी जनता आहे, ज्या फुलाच्या व्यवसायावर त्यांचे अनेक दिवसांपासून पोट भरायचं त्यांचं एक साधन होतं, ते एक सुजय विखे पाटील साहेब त्यांनी जो शब्द दिलेला आहे तो त्यांनी पाळलेला आहे. नामदार विखे पाटील साहेबांनी जो शब्द दिला तो आज त्यांनी पाळलेला आहे आणि म्हणून तमाम जनतेच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो. आणि एक ह्या निमित्तानं सिद्ध झालेलं आहे की एकदा एखादं काम जर करायचं असलं, तडीस न्यायचं असलं, या लोकांच्या हितासाठी असेल, शेतकऱ्यांच्या हितासाठी असेल, तर ते फक्त आणि फक्त राधाकृष्ण विखे पाटील करू शकता. राधाकृष्ण विखे पाटलांचा लोकांना काय आरोप करायचा करू द्या, आजच निवडणुकीचा निकाल लागलेला आहे, महायुतीचं सरकार येणार आहे आणि परत एकदा मोठ्या फरकाने या ठिकाणी नामदार साहेब निवडून येणार आहेत आणि जनतेच्या कामासाठी परत अहोरात्र ते काम करणार आहेत.
सत्याचा विजय झाला, सत्याचा. बाहेरच्या तालुक्यातील विरोधकांनी या ठिकाणी शिर्डीतलं वातावरण वाईट केलं आणि नाना प्रकारचे आरोप नामदार साहेबांवर या विखे पाटलांवर केले. ज्या साई मंदिरातले फुलं खरं तर उच्च न्यायालयाच्या आदेशानं बंद झाले होते, आज त्यांच्याच आदेशानं आणि सन्माननीय नामदार विखे साहेब आणि सुजय दादा यांच्या माध्यमातून हे फुलं पुनश्च चालू झाले. अशा रीतीनं हा सत्याचा विजय आहे. खऱ्या अर्थानं नामदार साहेबांना तुम्ही कितीही त्यांच्या चरित्रावर चिंतोडे उडवले, परंतु सर्वसामान्य जनता ही नामदार विखे साहेबांच्या बरोबर राहील, सुजयदादांच्या बरोबर राहील. कारण या ठिकाणी तुम्ही कितीही कुटील राजकारण केलं, या ठिकाणच्या तालुक्याचं कितीही तुम्ही वाईट राजकारण केलं, किती युवकांचा बुद्धिभेद केला, किती युवकांची माती भडकवली, परंतु सर्व युवक, सर्व माता भगिनी, सर्व शेतकरी समाज हा सर्व नामदार विखे साहेबांबरोबर आहे. हे पुनश्च एकदा सिद्ध झालेलं आहे. आणि नामदार साहेबांची भूमिका ही सातत्यानं शेतकरी आणि व्यापाऱ्यांबरोबर राहिली, हे याच्यातून सिद्ध झालंय.
आज खरं तर शिर्डीतील गोरगरीब हातावर फुल विकणारे तसेच पंचक्रोशीतील सर्व शेतकऱ्यांसाठी खूपही आनंदाचा दिवस आहे. माननीय उच्च न्यायालयाने मंदिरामध्ये फुलं स्वीकारण्यास व फुलं चढवण्यास जी बंदी होती ती उठवलेली आहे, म्हणून हा खूप मोठा विजय आहे. आणि या विजयाचा सर्व श्रेय माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून जायचं आहे. मला तमाम जनतेला, पंचक्रोशीतील शेतकऱ्याला वा फुल हातावरती फुलं विकणाऱ्यांना एकच गोष्ट सांगायची आहे की ज्यावेळी फुलं बंद झाले तो कोविडचा काळ होता. कोविडच्या काळामध्ये महाविकास आघाडी सरकार होतं, त्यांनी ती फुलबंदी त्यावेळी केली किंवा मंदिरं बंद झाले. देशभरातील मंदिरं एक वर्षामध्ये उघडले आणि शिर्डीचं किंवा महाराष्ट्रातले मंदिरं फक्त 2 वर्षानंतर उघडण्यात आले. या महाविकास आघाडी सरकारला त्यावेळी का वाटलं नाही की देशभरातले मंदिरं चालू झाले, महाराष्ट्रातले मंदिराला चालू झाले, दारूची दुकानं चालू झाले आणि मंदिरं बंद होती. त्यानंतर 18 महिन्यानंतर 2 वर्षानंतर मंदिरं उघडले. मंदिरं उघडण्याच्या काही दिवस फुलाची बंदी केली. त्या टायमाला महाविकास आघाडीचं सरकार होतं. मग महाविकास आघाडीचे जे कोणी आंदोलन करते होते कार्यकर्ते स्थानिक किंवा इतर जे कार्यकर्ते किंवा आज जे कार्यकर्ते बोलताय ते सत्तेमध्ये बसलेले होते. मग त्यांचं काम नव्हतं मंदिरामध्ये फुलं स्वीकारण्यासाठी, करण्यासाठी, चालू करण्यासाठी. ज्या टायमाला आंदोलन झालं त्या टायमाला सत्तांतर झालं. नामदार राधाकृष्ण विखे पाटील महसूल मंत्री झाले आणि त्यांनी सर्वात पहिले त्रिसदस्यीय समिती बनवली आणि साहेबा संस्थांना रिपोर्ट सादर केला आणि फुलं स्वीकारण्यास हरकत नाही असा रिपोर्ट कलेक्टर व त्या त्रिसदस्यीय समितीने जी साहेबांनी स्थापित केली होती त्यांनी साहेबा संस्थांचे माननीय जिल्हाधिकारी, जिल्हा न्यायालय अध्यक्ष त्यांना सादर केला. त्यांनी परत निगेटिव्ह रिपोर्ट पाठवला की फुलं आम्ही स्वीकारू शकत नाही. आणि त्या विषयाला चॅलेंज करण्यासाठी हायकोर्टामध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी शेतकऱ्यासह आपला स्वतःचा पदरमोड करून वकील दिला आणि त्या वकिलाच्या माध्यमातून आजपर्यंतचा हा लढा होता. आणि आज आपल्या या सर्व गोरगरीब जनतेच्या आणि पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना माननीय उच्च न्यायालयाने न्याय दिला. माझं फक्त एवढंच सांगणं आहे, जे लोक आज फुलावरती बोलतात त्या टायमाला ते सत्तेत होते. त्यांचं काम नव्हतं चालू करायचं, मंदिर चालू करायचं काम त्यांचं नव्हतं, फुलं चालू करायचं त्यांचं काम नव्हतं. फक्त हे लोक बालबाल बोलू शकता, विकासाच्या पुढे बोलण्याकरता, विकासाच्या विरुद्ध बोलण्यासाठी त्यांच्याकडे काहीच नाहीये. फक्त फुलन दहशत, फुलन दहशत बोलता. आज माननीय उच्च न्यायालयाने निकाल देऊन आणि सर्व गोरगरिबांचे आशीर्वाद घेतले. ही विरोधकांच्या तोंडामध्ये सगळ्यात मोठी चपराक आहे. हे बाबांना मान्य होतं की आजचा दिवस तो उजाडणार होता आणि ऐन इलेक्शनच्या मतदानाच्या तोंडावरती हा मान्य उच्च न्यायालयाने निकाल दिला. आम्ही सर्व शिर्डीतील फुल विक्रेते गोरगरीब मान्य उच्च न्यायालयाचे आभार मानतो. तसेच माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील ज्यांनी आपल्या वतीनं वकील दिला, आपली माणसं दिली, आपले कार्यकर्ते उच्च न्यायालयामध्ये दिले आणि त्यांनी हा शेतकऱ्यांना आणि पंचक्रोशीतील हात विक्रेत्यांना न्याय मिळवून दिला. आम्ही सर्वजण त्यांचे शतशः ऋणी आहोत. आणि आदरणीय नामदार साहेब हे या तालुक्याचे पालनहार पालन करते होते आणि तेच राहणार आहे. बाहेरच्या शक्तींनी इथे येऊन वेगवेगळे प्रयोग करण्याची गरज नाही, ते कधीच या ठिकाणी यशस्वी होणार नाही. परत एकदा मी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचे मनापासून आभार मानतो आणि बाहेरच्या शक्तींना एक आव्हान करू इच्छितो का तुम्ही तुमचे घर सांभाळा, लोकांच्या अन्नात माती कालवायचं काम करू नका आणि याचं भांडवल करू नका. धन्यवाद.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क 5 कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट.
तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक 4. संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.